परभणी महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात हालचालीला वेग आला असून भारतीय जनता पक्ष कामगार मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष रोहित जगदाळे हे आज महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत उपलब्ध झाले असून पाहूयात रोहित जगदाळे यांची विशेष मुलाखत.
महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात आरक्षण जाहीर झालेलं आहे. सर्वच पक्ष त्या दृष्टीने कामाला लागले आहेत. आपण कसं पाहता या सर्व निवडणुकीकडे?
बघा, एकंदरीत शहरामध्ये चांगलं पोषक वातावरण आहे. शहरामध्ये ज्या पद्धतीनं काम मागच्या काही वर्षापासून व्हायला पाहिजे होतं ते काम झालेलं नाही. त्यामुळं भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता या अनुषंगानं मी विचार करतो आणि ज्यावेळेला आम्ही जनतेमध्ये जातो तर असं चित्र दिसतंय की जनता ही उत्साही आहे. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार त्या ठिकाणी निवडून देण्यासाठी जनता प्रचंड उत्साही आणि येणाऱ्या काळामध्ये त्याचा आपल्याला रिझल्ट दिसेल.
आपण गेल्या 15 वर्षापासून समाजकार्यात आहात. गेल्या 8 वर्षापासून आपण भाजपमध्ये सक्रिय काम सुद्धा केलेलं आहे. काय वाटते, किती जागा महापालिकेत भाजपाच्या परड्यात येतील?
त्या दृष्टीने जर बघायचं झालं, गेल्या 15 वर्षापासून समाजकार्यात आहे. एकंदरीत शहराचं सर्व चित्र जर पाहिलं तर मला असं वाटतं पक्षानं जर या ठिकाणी योग्य प्रकारची व्यूहरचना केली आणि चांगल्या उमेदवारांना या ठिकाणी संधी दिली, जे पक्षातही काम करतात आणि समाजातही त्यांचा बऱ्यापैकी संपर्क आहे, अशा चांगल्या उमेदवारांना जस्टिफाय करून त्या ठिकाणी जर पक्षाने त्यांना संधी दिली तर निश्चितच माझ्या मते हा आकडा 25 ते 30 अशा प्रकारचा असू शकतो.
महापालिका निवडणुकीमध्ये प्रभाग व शहरातील कोणते मुद्दे मुख्य तुम्हाला जास्त महत्त्वाचे वाटतात?
बरोबर, आपण पाहिलं असेल, पत्रकार बांधवांनाही ते लक्षात आलेलं असेल, शहरामध्ये महानगरपालिका होऊन गेल्या कित्येक दशकापासून धुळीची समस्या असेल, त्याचबरोबर या ठिकाणी रस्त्याची झालेली दुरावस्था असेल, ड्रेनेजची समस्या असेल आणि सर्वात महत्त्वाचं अलीकडेच आपण पाहिलं कचरा प्रश्न उद्भवला होता, कचऱ्याची समस्या असेल, अशा विविध संकटांना महानगरपालिकाच्या अंतर्गत जे काम होणं अभिप्रेत होतं मागच्या सत्ताधाऱ्यांनी ते केलेलं नाही. परभणीचं दुर्दैव म्हणावं लागेल. आणि म्हणून अशा प्रश्नांना, विकासाची प्रश्न असतील आणि अशी जी काही प्रश्न आहेत जी महानगरपालिका म्हणून काम होणं अभिप्रेत आहे जनतेला, अशा प्रकारच्या प्रश्नांना येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही निश्चितपणाने त्या ठिकाणी जनतेमध्ये जाऊ. मी गेल्या 15 वर्षापासून सामाजिक कार्य तर आहेच आहे, त्याचबरोबर गेल्या 8 वर्षापासून पक्षाचं काम करतो. युवा मोर्चामधून माझी सुरुवात झालेली आहे. युवा मोर्चा उपाध्यक्ष होतो, कामगार मोर्चाचा जिल्हाध्यक्षही होतो आणि सध्या प्रदेश उपाध्यक्ष म्हणून माझ्याकडे पक्षाची जबाबदारी आहे कामगार मोर्चाची. आणि त्या अनुषंगानं आम्ही निश्चितपणे या विकासाच्या मुद्द्यावर आम्ही जनतेमध्ये जाऊ.
आपण स्वतः निवडणूक लढवण्यास इच्छुक आहात का?
काय असतं, ज्यावेळेला आपण समाजकार्यात उतरतो आणि राजकारणामध्ये प्रवेश करतो, ज्या ज्या अर्थी आपण राजकारणामध्ये प्रवेश करतो, लोकांच्या अडीअडचणींना धावून जातो, सामाजिक काम करतो, त्यावेळेला साहजिक आहे महत्त्वाकांक्षा ही असते. भारतीय जनता पार्टीनं माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला जर या ठिकाणी लढण्याची संधी दिली आणि जर त्या ठिकाणी निवडणूक लढवण्याचे आदेश दिले तर निश्चित मी प्रभाग क्रमांक 1 मधून या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जाणार आहे. आणि त्या पद्धतीची तयारी माझी गेल्या 2-3 वर्षापासूनची, एक 2021 पासूनच मी तसं वार्डामध्ये प्रत्येक ज्या काही अडीअडचणी असतील, प्रभागातल्या समस्या असतील, महावितरणच्या असतील, अन्य प्रशासकीय कार्यालयातल्या असतील, त्या ठिकाणी मी सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मी निवडणूक लढवणार आहे.
आपल्याला उमेदवारी मिळेल का? आपल्याला प्रभाग क्रमांक 1 मधून भाजपचे अधिकृत उमेदवार म्हणून गृहीत धरले जावे का?
नाही नाही, असं काय अजून तसं काही म्हणता येणार नाही. सर्व पक्ष ज्या पद्धतीनं चाचपणी करतायत तसं भारतीय जनता पार्टीचाही हा वरिष्ठ पातळीवरचा निर्णय आहे. पक्षाचं एकंदरीत सर्व प्रभागामध्ये बारकाईनं लक्ष आहे. त्याचबरोबर मला असा विश्वास वाटतो की या ठिकाणी प्रभागामध्ये जर पाहायला गेलं तर एक सिनियर मोस्ट पर्सन म्हणून, कार्यकर्ता म्हणून पक्षाकडे माझी नोंद आहे आणि त्यामुळं पक्ष उमेदवारी देईल. पण अधिकृत ज्या पद्धतीने तुम्ही म्हणत आहात तसं आत्ताच काही सांगता येणार नाही, पण निश्चित पक्ष माझा विचार करेल आणि मी या ठिकाणी उमेदवार म्हणून जनतेमध्ये जाईल असा विश्वास आपल्या माध्यमातून व्यक्त करतो.
आपण निवडणूक लढवल्यास त्याचा पक्षाला व प्रभागाला फायदा होईल का?
बघा, निश्चित होईल. त्याचं कारण असं आहे, गेल्या म्हणजे मी जन्मल्यापासून माझा जन्मच या प्रभागात झालेला आहे. सर्व नवा जुना मित्रपरिवार आहे. त्याचबरोबर जर एक समीकरण जर पाहिलं, या ठिकाणी शिक्षकांची संख्या बऱ्यापैकी आहे. माझ्या वडिलांनी या ठिकाणीच प्रभावती शाळेमध्ये मुख्याध्यापक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. 27 वर्ष त्यांनी या ठिकाणी सेवा दिली आहे. त्यांच्या हाताखाली सुद्धा हजारो विद्यार्थी त्या ठिकाणी घडलेले आहेत. त्याचबरोबर माझा सुद्धा वैयक्तिक या ठिकाणी सर्व नवा जुना मित्रपरिवार आहे आणि निश्चित जर मला उमेदवारी पक्षानं दिली तर केवळ मीच नव्हे, प्रभागातले या ठिकाणी, कारण एकंदरीत भारतीय जनता पार्टीला प्रभाग क्रमांक 1 हा एक पोषक प्रभाग म्हणून समजला जातो. त्या पद्धतीचा मतदार या ठिकाणी आहे, ज्याला केडर बेस मतदार आपण म्हणतो, तो भारतीय जनता पार्टीचा ते केडर या ठिकाणी ऑलरेडी आहे.
त्याचा आणि दुर्दैवानं चारही नगरसेवक, चारही उमेदवार या ठिकाणी निवडून येणं अभिप्रेत होतं. मागच्या काही वर्षापासून ते झालेलं नाही. पण मी जर या ठिकाणी उभा राहिलो तर निश्चित माझा प्रयत्न असेल प्रभागातले चारही उमेदवार भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणी प्रचंड मताधिक्याने निवडून आले पाहिजे.
आपण काय संदेश देऊ इच्छित आहे महापालिका निवडणुकी संदर्भात परभणीतील जनतेला?
केवळ परभणीतली जनतेलाच नाही तर आपल्या माध्यमातून पक्षातील नेत्यांनाही मी एवढंच सांगू इच्छितो की आता जनता एकंदरीत सर्व या प्रस्थापित काही नेत्यांना कंटाळलेली आहे, वैतागलेली आहे, नव्या चेहऱ्याच्या शोधात आहे, प्रतीक्षेत आहे. आणि त्यामुळं जे कार्यकर्ते ग्रासरूटवर काम करत आहेत, ज्यांचा जनतेशी थेट संपर्क आहे, अशा तरुणांना जर या ठिकाणी खरंच जर सर्वेक्षण करून त्या तरुणांचं नाव येत असेल आणि अशा तरुणांना जर संधी दिली जात असेल तर मी नागरिकांनाही या ठिकाणी आवाहन करू इच्छितो आपल्या या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून की निश्चित अशा नव्या चेहऱ्यांना जे चळवळीतून पुढे आलेले आहेत, जे सामाजिक कार्यातून पुढे आलेले आहेत, ज्यांना भलेही कुठला पारिवारिक राजकीय वारसा नसेल परंतु त्यांनी स्वतःचं विश्व आपल्या समाजकार्यातून गेल्या अनेक दशकापासून ते जनतेसाठी कॉन्ट्रीब्युशन देत आहेत, अशा तरुणांना जर संधी मिळाली तर परभणीकर मायबाप जनतेला एवढीच विनंती करतो, अशा तरुणांना आपण निश्चित संधी द्यावी.
प्रभाग क्रमांक 1 मध्ये कोणते विकासाचे कामं आपल्याला अपेक्षित होते जे अगोदरच्या नगरसेवकांनी केले नाही? जर आपल्याला पक्षाने संधी दिली तर आपल्याकडे प्रभागाच्या विकासासाठी ब्ल्यूप्रिंट तयार आहे का?
बघा, आता जो आपण पहिला प्रश्न या ठिकाणी विचारला, खरं म्हणजे मी आपल्याला आवाहन करतो की येणाऱ्या काळामध्ये आपण हा प्रश्न जनतेमध्ये सुद्धा जाऊन विचारला पाहिजे, पहिली गोष्ट. कारण त्याचं असं आहे, ज्यावेळेला आम्ही प्रभागात फिरतो, जनतेशी संवाद साधतो, त्यावेळेला मूलभूत पायाभूत सुविधांचाच या ठिकाणी अभाव आहे. महानगरपालिका होऊन एवढी वर्षे झाली, त्याच्या अगोदर नगरपालिका या ठिकाणी गेल्या 1996-97 पासूनचे जे लेआउट पडलेले आहेत त्या लोकांना सुद्धा अद्याप प्राथमिक गरजा मिळालेल्या नाही. जसं की रस्ते असतील, नाली असेल, असे बरेच. आता समोरची माझ्या घराच्या समोरच शिवप्रताप नगर आहे, तर त्या ठिकाणी लेआउट पडून 2 दशकापेक्षा जास्त कालखंड हे झालेला आहे, तर तरी सुद्धा तिथे अजूनही नाल्यांचा प्रादुर्भाव, नाले नाही आहे तिथं, म्हणजे सांडपाण्याची व्यवस्था त्या ठिकाणी व्यवस्थित नाही आहे. घंटा गाडीचा प्रश्न तर आहेच प्रभागामध्ये. शिवाय साफसफाई करणारे कर्मचारी हे या ठिकाणी म्हणजे स्वच्छतेचं कुठल्या प्रकारचं बिल अडकतं किंवा काय हे माहिती नाही, पण साफसफाई करणारे कर्मचारी नाहीत. त्याचबरोबर प्रभागामध्ये पथदिव्यांची मुख्य समस्या आहे. या ठिकाणी माझ्या प्रभागामध्ये हा हिंदू बहुल प्रभाग आहे आणि या ठिकाणी मंदिरांची संख्या बऱ्यापैकी आहे. तर या ठिकाणी ज्यावेळेला नागरिक फिरतात संध्याकाळचं मंदिरामध्ये वृद्ध माणसं वगैरे बसतात, तर ते अक्षरशः त्या ठिकाणी बसायला वर पथदिव्यांचा सुद्धा अभाव आहे. म्हणजे जेणेकरून प्रभागामध्ये कशा पद्धतीनं काम व्हायला पाहिजे हे मला वाटतं मागच्या नगरसेवकांनी त्या ठिकाणी ते काम केलेलं नाही. आणि निश्चित आम्हाला जर या ठिकाणी संधी मिळाली तर मी आज कामगार मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष म्हणून काम करतो. आमच्या या ठिकाणी पालकमंत्री सुद्धा आहेत, पालकमंत्री असतील, आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेतृत्व असेल, मेघना दिदी असतील, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, या सर्वांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी केवळ प्रभागच नाही तर शहरामध्ये सुद्धा आम्ही आमचे जेवढे उमेदवार या ठिकाणी उभा राहणार आहेत ते सर्व उमेदवार जातीनं लक्ष देऊन त्या ठिकाणी निधी कसा खेचून आणता येईल आणि शहराचा विकास या ठिकाणी कसा करता येईल या दृष्टीने नक्कीच प्रयत्न करतील. हा ब्लू प्रिंट आमच्याकडं ऑलरेडी तयार आहे. प्रभागामध्ये कुठले कुठले कामं या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी निवडून आल्यानंतर करायचे याची सर्व ब्लू प्रिंट आमच्याकडे तयार आहे, व्यूहरचना तयार आहे आणि वेळ आल्यानंतर आम्ही जनतेमध्ये ती ब्लू प्रिंट सुद्धा घेऊन जाऊ.